आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांचे महिला सक्षमीकरणासाठी चांगले काम असून राजकारणात देखील त्या चांगलं काम करू शकतील. यामुळे विधानसभेच्या पुढील निवडणुकीमध्ये जयश्री थोरात यांना उमेदवारी करण्याची संधी मिळावी, असं भाष्य खासदार प्रणिती शिंदे यांनी केलंय. त्यामुळे विधानसभेआधीच खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्यानं खळबळ उडाली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्या पुढाकारानं संगमनेर शहरामध्ये भव्य महिला मेळावा पार पडलाय. या मेळाव्यासाठी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. या मेळाव्यामध्ये प्रणिती शिंदे यांनी जयश्री थोरात यांच्या विधानसभा उमेदवारीबाबत भाष्य केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. मात्र त्यांना विधानसभेत यायचं की नाही हे त्यांनीच ठरवावं, अशी प्रतिक्रिया देखील प्रणिती शिंदे यांनी दिली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.